तर आता मी उंड्याचा रस्सा बनवायला घेतलेला आहे आणि चण्याची डाळ ना छान भिजलेली आहे, कारण मी कांदे बटाटे आणायला जेव्हा खाली उतरत होती तेव्हा नम्रताला सांगून गेलेली की गरम पाण्यामध्ये दीड वाटी चण्याची डाळ भिजत घाल आणि तिने छान भिजत पण घातलेली. आता आल्यानंतर ती धुवून घेतली, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक लसणाची पेस्ट, मीठ वगैरे घातलं. आणि ना सुरुवातीलाच मी याच्यामध्ये तीळ भरून ठेवलेले होते, कारण तीळ ना दुपारी भाजून ठेवलेले मी, तर ते आधी मिक्सरच्या भांड्यातच घालून ठेवलेले, म्हणजे आठवणीने वाटायला होतात. मग ते वाटून घेतले. त्याच्यानंतर आता हे चण्याची डाळीचं मिश्रण सगळं वाटून घेतलं आणि एक टोमॅटो ना त्याच भांड्यामध्ये मस्त बारीक करून घेतला, कारण तो आपल्याला ग्रेव्हीमध्ये घालायचा आहे. आणि आता इथे उंडे बनवायला घेतले. त्याच्या आधी एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आणि झाकून ठेवलेलं आहे, म्हणजे पाणी छान शिजायला लागलं की तोपर्यंत माझे उंडे पण तयार होतील. आणि चाळणीमध्ये तेल लावून घेतलं आणि त्याच्यानंतर उंडे पाहू शकता पाच मिनिटातच मस्त एकदम छान शिजलेले आहेत. ते फाटले त्याच्यावरूनच कळत आहे ते किती सॉफ्ट आणि मस्त झालेले आहेत. तर आता इथे टोमॅटो घातला, अद्रक लसणाची पेस्ट घातली आणि त्यानंतर ना सगळं मिक्स करून घेतलं. आता टोमॅटो जो आहे ना तो थोडा कच्चा राहायला नको म्हणून थोडा वेळ त्याला झाकून ठेवलं, म्हणजे कसं की त्याच्यामधला मसाला जो आहे ना व्यवस्थित होतो. आणि हो, त्याच्याबरोबर मी खोबऱ्याचं वाटण जे आहे ओल्या खोबऱ्याचं ते पण घातलेलं आहे आणि मसाले सगळे घातले, कारण मसाल्यांमध्ये लाल तिखट वगैरे मी सगळं घेतलेलं, तर ते सगळं मी घातलेलं आहे आणि ते आधीच काढून ठेवलेलं. आणि इथे पाहू शकता गरमागरम आहे आणि मस्त एकदम उंडे तयार झालेले आहेत. आणि खरं सांगू, मला ना असे उंडे खायला खूप आवडतात, म्हणजे रश्श्यातले तर छान वाटतातच, पण असं ना मसाला वगैरे घालून जे बनवलेले असतात ना ते पण खायला खूप छान वाटतात. मग नम्रताला पण थोडं देऊन आली आणि त्यानंतर इथे रस्सा पण छान शिजायला लागला ना, त्यात मी एक लोणच्याची फोड घातलेली आहे आणि त्याच्याने एक जो आंबटपणा येतो ना तो खूप छान वाटतो. आणि नंतर मग आता इथे पुन्हा रश्श्यामध्ये घातले ना तेव्हा चार उरवले, कारण मला जेवतानासुद्धा असं खायला आवडतं, म्हणून म्हटलं चला ते पण आपण थोडेसे ठेवूया. आणि रश्श्यात तर सगळे घातले की मग नुसते खायला मिळत नाही आणि दर्शन नव्हता ना त्यासाठी पण ठेवलेत. आणि एक उंडा ना इथे मी असा पूर्ण क्रश करून घातला, त्याच्याने थिकनेस येतं रश्श्याला. आणि पाहू शकता मस्त रस्सा रेडी झालेला आहे. आणि गरमागरम असं झाल्याबरोबर ना जेवायला बसलं की मस्त वाटतं. तर चला ताटं वाढायला सुरुवात केलेली आहे आणि इथे पाहू शकता रस्सा मस्त एकदम झाला आहे, कलर पण छान वाटतोय का नाही. आणि हा रस्सा ना खाताना आपल्याला म्हणजे एक उंडा असा घ्यायचा साईडला आणि त्यानंतर ना तो फोडून मग तो चपातीला लावायचा. तर चला मग कधी भाजी वगैरे नसेल ना तर अशा प्रकारे नक्की उंड्याचा रस्सा बनवा आणि एन्जॉय करा. मला तर खूप आवडतं, तुम्हाला आवडलं का नाही मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा, टिल then bye.